ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वाठारच्या आंदोलनाची दखल न घेतल्यास तहसीलदार कार्यालयातील टेबल खुर्च्या बाहेर काढू, माजी खासदार राजू शेट्टी. गेल्या पाच दिवसापासून गायरानमधील हक्काची जमीन परत मिळावी यासाठी वाठारचे ग्रामस्थ आंदोलन करीत आहेत. मात्र या आंदोलनाची दखल प्रशासनाने घेतली नाही. मग या आंदोलनाची दखल घेण्यासाठी काय करावे लागेल असा सवाल माजी खासदार राजू शेट्टी यांनी प्रशासनाला केला. जर प्रशासनाने आंदोलनाची दखल घेतली नाही तर तहसीलदार कार्यालयातील खुर्च्या टेबल बाहेर काढू असा सज्जड दम माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला.
यावेळी आंदोलक भुजिंगे यांनी शिवसेना शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने यांना पाठिंबा देऊन पश्चाताप झाला आहे. खासदार माने यांनी गायरान जमिनीबाबत संस्था आणि ग्रामस्थमध्ये समेट घडवण्याचा प्रयत्न करू असं सांगितलं होतं. मात्र अद्याप कोणतीही तडजोड केली नसल्याने खासदार माने यांनी आमचा विश्वासघात केला असल्याचं सांगितलं. यावेळी वारणा दूध संघाचे संचालक महेंद्र शिंदे, नानासो मस्के, बी एस पाटील, बाबासाहेब दबडे, जावेद कुरणे, ग्रामपंचायत सदस्य सुहास पाटील, नारायण कुंभार, संदीप पाटील, राहुल पोवार, प्रतीक शिंगे, अतिक पोहोळे, सर्जेराव गायकवाड यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार सरपंच सचिन कांबळे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी संजय दबडे, पेठ वडगाव.
त्या विरोधामध्ये संपूर्ण गावाला एकत्रित करून त्याच्या विरोधामध्ये लढा उभा करणारे आमचे सरपंच, त्यांचे सर्व सहकारी आणि या कृती समितीचे सर्व सदस्य आणि उपस्थित गावकरी बंधूंनो, पहिल्यांदा मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की गावाच्या प्रश्नासाठी तुम्ही एकत्रित आला. गाव करेल ते राव करेल करत नाही, गाव करेल ते राव कराल काय, अशा प्रकारची एक म्हण आपल्यामध्ये आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की अशीच एकजूट जर का तुम्ही गावाला ठेवली तर गट नंबर एकशे तेराच काय, त्याच्या आधीची जागा सुद्धा परत मिळायला काय अडचण येणार नाही. पण कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ असं म्हटलं जातं, तसं कुऱ्हाड झाड तोडायला जातं, पण दांडा म्हणून आपल्यातलेच काही लोक त्याला मदत करत असतात, ते होता कामा नये याची दक्षता घेणं गरजेचं आहे. कुऱ्हाडीला दांडाच मिळाला नाही तर झाड कसं तोडणार? आणि दांडा व्हायचं काम गावातल्या कुणीही करू नये अशी माझी तुमच्या सगळ्यांच्याकडून अपेक्षा आहे.
काय अवघड नाही, लांब नाही, इथनं नरंदे गाव जवळच आहे. जरा फेरफटका मारून या त्या गावातल्या लोकांनी आपल्या गावाचं यात्रेसाठी आणि बाजारासाठी जे मैदान होतं त्या मैदानावर तिथल्या शिक्षण संस्थेनं कब्जा केल्यानंतर गावातलं राजकारण विसरून, गट तट विसरून, गावात दोन गट आहेत तुम्हाला माहित आहे, सगळ्यांनी एक मुखानं त्याच्यावर डीपीडीसीतनं काहीतरी निधी लागलेला होता चाळीस पन्नास लाख रुपये, ते सगळं कंपाऊंड बांधून का प्रशासनाला ती जागा गावकऱ्यांच्यासाठी राखून ठेवणं भाग पडलं. ही शेजारचं इथलं उदाहरण आहे तालुक्यातलं. त्यामुळं तुम्हाला अशा पद्धतीनं करायला काय अडचण नाही. त्या पद्धतीनं एकजूट करून त्या पद्धतीनं पावलं टाकली पाहिजेत. कोण किती मोठा असला तरी काय घाबरायचं काय कारण नाही. जनता ज्यावेळी रस्त्यावर येते त्यावेळी सरकार सुद्धा झुकतं. तुम्ही गेल्या आठवड्यामध्ये बघितलेलं आहे, अंबानी सारख्या एवढ्या मोठ्या उद्योगपतीला गुडघं टेकायला लावलेला माणूस आहे, ही तर किरकोळ आहे. आणि त्यामुळे अशक्य काही नाही, लक्षात ठेवा. फक्त आपण मनापासून किती प्रयत्न करतो आणि आपण करत असणाऱ्या प्रयत्नाशी आपण किती प्रामाणिक आहोत हे महत्वाचं आहे. नुसतं लोकांना बरं वाटावं म्हणून बोललं तर मग काय होत नाही ते.